नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर आज बघा उन्हातानामध्ये मी तुम्हाला ना एका मस्त ठिकाणी घेऊन जाणार आहे. त्यापूर्वी बघा आपण आहे ना इकडं नर्सरीतून वांगे आणले होते. काही रोपं आपण गोठ्यामध्ये लावलेले आहे गेटमध्ये तिकडे, आणि काही इकडं लावलेले आहे बघा तळ्याजवळ. खूप छान आलेले आहे, परंतु कसं सारखं पाणी द्यावं लागते, ऊनच खूप आहे. आता सध्या बघा किती ऊन पडलेलं आहे. छान आपल्या इकडं मोटरीच्या पाण्याने तळं भरून ठेवलेलं आहे, कारण की दिवसभर लाईटच नसते आणि संध्याकाळची लाईट येते. शरीर बघा कसं पुढं पळतोय सगळ्यांच्या. तर खूप ऊन झाले आता, कारण की साडेबारा पावणे एक वाजत आलेला आहे आणि एकदम कडक ऊन पडलेलं आहे. आता शेत आहे आपलं लांब आणि एक मस्त ठिकाणी तुम्हाला घेऊन जात आहे. आता जाता जाता तुम्ही बघा इकडं आपलं गिन्नी गवत आहे. पपईचं झाड बघा किती उंच आहे बघा, एकदम गिन्नी गवतापेक्षा उंच झाले पपईचं झाड. इकडं सुबाबळीचे झाड आहे आणि एकदम बघा रखरखत ऊन आहे. ऊन दिवसभर ऊन पडतं आणि सकाळ संध्याकाळ खूप थंडी असते. मग आता शर्विल सगळ्यांच्या पुढं पळतोय. शेतामध्ये चाललोय आपण एकदम लांब. तर तुम्ही आमच्या आजूबाजूचा परिसर बघा कसा छान आणि एकदम हिरवागार आहे. आता ही आहे मका आणि एवढं सगळं हिरवगार आहे आणि एवढं सगळं लपान असल्यामुळंच वाघ पण असतात खूप शेतामध्ये. इकडे लिंबुणीचे झाड आहे. आता इथून आपल्याला जायचं आहे लांब एकदम खाली. आता इथं मकाला पाणी भरलंय, बाजूला घासाचं शेत आहे. मका बघा किती मस्त आहे, एकदम हिरवीगार. एवढं दुपार झालेली आहे, ऊन पडलेले आहे तरी माल बघा कसे हिरवेगार टवटवीत दिसते.
चल पटपट.
शर्विल बघा कसा पळतोय सगळ्यांच्या पुढे, पटापटा पटा चालतोय. त्याला असं कुठं फिरायला बाहेर म्हटलं का शेतामध्ये जायचं आहे का, तो सगळ्यांच्या आधी पटकन टोपी घालून रेडी राहतो. बघा इकडं घासाचे कापणे झाले. आता उ जास्त ऊन पडत असल्यामुळं घास पण वाढत नाही. बघा कसं बारीक आहे घास इकडं. काही घासाला फुलं पण आली. मकाचं पानं डोळ्याला लागतंय म्हणून बघा कसा आडवा हात धरतोय तोंडासमोर आणि पुढं चालतोय सगळ्यांच्या पटापटा.
इथे छान आंब्याचं झाड आहे, त्याला बहार आलाय मस्त. तुम्हाला आमच्या इकडं सगळे मका, घास आणि गिनी गवतच दिसत असेल बघा. उंच अर्ध्याच आंब्याला बहार आलाय, अर्ध्याला नाही आला.
इकडून कसं जाईल? घास बघा. हा हा.
आता पुन्हा इकडं एक घासाचं वावर आहे. ह्या घासाच्या वावरातून आपल्याला जायचं आहे.
पपया तोडू का? पपया तोडायची, एक पपई तोडायची का?
पपईला मस्त डोळे पडलेत. ऊनच एवढं आहे की आता पपईला पण पटकन डोळे पडतील, सगळ्या पपया एकदाच पिकतील.
नाही.
इकडे ना विहिरीचं पाणी येण्यासाठी पाईपलाईन केलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक शेतामध्ये अशा पद्धतीने वाल टाकलेले. फक्त वाल फिरवला का लगेच शेतामध्ये पाणी. बघा कशी घसरगुंडी खेळतोय बांधावरून.
हम्म, ए, माझी अशी बी कशाला काढतो?
बघा थोड्या वेळ थांबलो इथं आम्ही, आता सावलीला ऊन लागलं खूप. बघा इकडं पण किती मोठा घासाचं वावर आहे आमचं. बघा एकदम हिरवगार आहे. आता मस्त थोडंसं डोक्यावरचं ऊन गेलंय. थोडा वेळ झाडाखाली थांबलो होतो आंब्याच्या. आता परत आपण जाऊया. परिसर बघा ना तुम्ही किती मस्त आहे, हिरवागार, दोन्ही साईडनी घास, मधून बांधावरून आम्ही चाललोय. बांधाला पण गवत आहे हिरवगार. असं करता करता आपल्याला ज्या ठिकाणी यायचे त्या ठिकाणी आपण आलोय. तर तुम्हाला घेऊन चालले होते मी आज मस्त गव्हाच्या वावरामध्ये. इकडं आहे आपलं गव्हाचं वावर. गवत बघा किती मोठं आहे, कापण्याजोगं एकदम. तर हे आहे आपलं गहू. आता गहू काढण्यासाठी आलेला आहे, त्यामुळंच आपण इकडं आलोय. बघायला आलो होतो किती वाळला आहे, किती हिरवा आहे. तर पूर्ण गहू आपला वाळलायच बघा, काढायला आलाय. आणि गहू जर लवकर नाही काढला ना तर अशा पद्धतीनं गळून जातो. त्याच्यामुळं लवकरच त्याची काढणी करून घ्यावी लागते, नाही तर सगळे दाणे गळून जातात. बघा किती मोठा प्लॉट आहे आपल्या गावाचा.
हे हे काय?
आणि ऊन असल्यामुळं गहू जो वाळलाय तो एकदम चमकतोय उन्हामध्ये.
गहू. गहू.
आता सगळ्यांचेच गहू काढायला आले आहे.
काय वाटत आहे?
मग आता दोन प्लॉट आहे आपले, बांधावरून चाललोय आपण.
मशीन. चल ना, तुला दाखवतो.
दोन्ही पण संघच टाकले होते आणि संघच कापणीला आले. आता हे गहू काढायचे, त्यांना सुकवायचं, त्यांच्या पेंड्या बांधायच्या, मग मशीनमधून काढायचे. तेव्हा आपल्याला गव्हाच्या चपात्या खायला भेटतात. एवढे सगळं झाल्याच्या नंतर. बघा इथे झाडाखाली माणसं येऊन बसलेले, बाजूचा गहू काढायचं काम चाललंय. त्यांचा गहू काढला की आमचा पण काढायला घेणार आहे. बघा गहू कसे काढायला आलेत सगळ्यांचेच.
इकडून कसं
आणि ओंबी एकदम चांगली भरलेली आहे आपली, कारण की पाणी असल्यामुळं गव्हाला काही पाण्याची टंचाई नाही पडलेली. बघा एकदम लांब अशी ओंबी आहे. तर आपल्याही शेतामध्ये मशीन येणार आहे आपला गहू सोंगण्यासाठी, त्याचा पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा.
गहू काय वाटत? मशीन.